उगार खुर्द विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी संघात आमदार राजू कागे यांचे पॅनल विजयी. उगार खुर्द येथील विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघात आमदार राजू कागे यांचं पॅनल विजयी झालं.
विविध उद्योगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघासाठी 12 उमेदवार निवडून आणायचे होते. यासाठी 28 उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता. जनरलसाठी 5 उमेदवार निवडून द्यायचे होते. यासाठी 12 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीसाठी 2 पॅनल, आमदार राजू कागे पॅनल व महालक्ष्मी शेतकरी विकास पॅनल तसेच अपक्ष उमेदवार रिंगणात होते. निवडणूक चुरशीची झाली. यात आमदार राजू कागे यांचे पॅनल निवडून आलं. आमदार राजू कागे यांनी PKPS सोसायटीमध्येही सत्ता काबीज केली आहे. गुलाल उधळण करत विजय उत्सव साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.